केएलई सोसायटी साधारण एकशे नऊ वर्ष झालं स्थापना होऊन आणि मुंबईला आर्थिक कॅपिटल म्हणतो देशाचं, तिथं आमचे कॉलेज करायचं फार इच्छा होतं. गेल्या बारा वर्ष झालं आम्ही इथं शिक्षण देतो मुलांना. ते आज लॉ कॉलेजचं कोर्ट मुलांना ट्रेनिंग द्यायचं हे part of training, practical training म्हणतात त्याला. तर स- पुष्कळ कॉलेज ह्याच्यात भाग घेतले होते आणि जस्टिस सुप्रीम कोर्ट जज अरविंद सर अरविंद आले होते, ऑनरेबल हायकोर्टचे जज आले होते, देसाई आपले जाधव साहेब आणि रिटायर चीफ जस्टिस कर्नाटक ते ते त्याच्यामुळं मुलांना एक मार्गदर्शनसारखं हे स- आम्ही कार्यक्रम करत असतो. केएलई सोसायटी सहा लॉ कॉलेज चालवतो आम्ही कर्नाटक आणि महाराष्ट्रात मिळून. तर मुंबईला हा लॉ कॉलेज सुरू करून आम्ही आठ वर्ष झालं. आठ वर्षात पुष्कळ जजेस आणून मुलांना व्यवस्थित त्यांना मार्गदर्शन करायचं हेच कार्यक्रम असते. आज कार्यक्रम फारच छान बोल बोलले, ॲडवाईस छान स्टुडंट्सना केले आणि मुंबईला आम्ही आलो. आता आल्यावर अजूनही चांगले शिक्षण द्यायचं आमचे प- प्रयत्न आहे वेगवेगळ्या सब्जेक्टवरती. तर पुण्याला आम्ही हॉस्पिटल सुरू केलेलं आहे तीनशे बेडचे. महाराष्ट्रात पूर्वीपासून अक्कलकोट, बार्शी, सोलापूरमध्ये आमचे शाले शाळा आणि कॉलेज खूप जुनं आहे. तर आम्हाला भाषापेक्षा शिक्षणाला दे- महत्त्व दिलेलं आहे आणि आमचे साधारण चाळीस टक्के शिक्षण संस्था म्हणजे गावात, म्हणजे रुरलमध्ये शेतकऱ्यांचं मुलं, मध्यम वर्गचे मुलं, गरीब मुलांना शिक्षण द्यायचं हा परंपरा केएलई सोसायटीचा आहे.
किती विद्यार्थी?
आतापर्यंत किती विद्यार्थ्यांना तुम्ही?
एक लाख अठ्ठेचाळीस विद्यार्थी आमच्याकडं अभ्यास करतायत. अठरा हजार शिक्षक आहेत आमच्याकडं आणि सगळे फॅ फॅकल्टी, असं फॅकल्टी कुठलेही नाही असं नाही.
शेतकऱ्यांसाठी आम्ही कृषी विज्ञान केंद्र स्थापना करून ट्रेनिंग देतो त्यांना. स्कूल ऑफ ॲग्रिकल्चर म्हणून शाळा त्यांना पण केलेलं आहे. म्हणजे शिक्षण हा ब त्या काळात फारच कमी लोकांना मिळत होता. त्या काळात एकशे नऊ वर्ष काळात हे शिक्षण संस्था स्थापना होऊन तर सगळीकडे देशात महाराष्ट्र आणि कर्नाटक मेजर आहे, दिल्लीत स्कूल आहे.
तुमच्या वयाकडे बघून आजही पोरं जी समोर बसतात ती अट्रॅक्ट होतात, इन्स्पायर होत आहेत. तुम्ही अजूनही खुर्चीवर बसून आहात. तुमचा मूळ उद्देश काय?
काय मी हे बघा, मी तर शेतकरीचा चिरंजीव आहे. मी आमचे वडील म्हणा स्वातंत्र्य हे सेनानी होऊन ते जेलमध्ये होते स्वातंत्र्य मुवमेंटमध्ये. त्यांनी एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये पहिल्यांदा खेड्यात, माझ्या खेड्यात शाळा सुरू केली. ते परंपरा आम्ही कंटिन्यू ठेवलेलं आहे. तर शिक्षण हा महत्त्वाचा विषय आहे. जोपर्यंत कुठलाही समाज शिक्षण देव दिलं नाही ते समाज पुढं होणार नाही. म्हणून त्यांनी एकशे आठ नऊ वर्ष मागच त्यांनी हे आमचे जे आम्ही संस्था सप्तऋषी म्हणतो, त्यांनी ते ठरवून आज संस्था काढले होते. ते संस्था आता शिक्षणाचा प्रसार सुरू आहे आमचा. त्याच्याबद्दल आरोग्य सेवा.
सर, अनेक स्टेटमध्ये केएलई संस्था काम करते, महाराष्ट्राबाबत कसा रिस्पॉन्स आहे, काय?
तर पूर्वीपासून आम्हाला काय महाराष्ट्र कर्नाटक प्रश्न नाही. मुंबई प्रांतामध्ये असताना आम्ही सुरू केलं होतं. साधारण बार्शीला शाळेला पंच्याहत्तर वर्ष झालं आणि सोलापूर शाळेला साधारण ऐंशी वर्ष झालं.
इंस्टीट्यूशन को, टीचर्स को रिस्पेक्ट देने का एक बहुत बड़ा मायना रखता है. जो भी जो भी स्टूडेंट्स है, हमारे सनातन सिस्टम में कहा है कि मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. उसमें सभी ये तीन लोगों को और सभी बुजुर्गों को रिस्पेक्ट देना चाहिए. उससे अपना खुद का श्रेय हो जाता है.
यंग यंगस्टर सर लॉ में अ, ये कर रहे हैं, यंगस्टर लोग क्या करना चाहिए सर?
पहले तो लॉ में इतना बाय चॉइस जाते नहीं थे. आजकल लोग बाय चॉइस जा रहे हैं, बहुत अच्छा प्रिपरेशन कर रहे हैं. अपॉर्चुनिटीज़ बहुत है. वैसे तो वकील बन सकते हैं. आजकल तो इमीडिएटली कॉलेज होने के उपरांत इमीडिएटली मैजिस्ट्रेट्स बन सकते हैं, अच्छे प्रैक्टिशनर्स बन सकते हैं, कॉरपोरेट में कर सकते हैं, इंटरनेशनल लॉ में कर सकते हैं. स्कोप तो बहुत ज़्यादा है.
आजकल बहुत फील्ड में वकील लोगों का, लॉ ग्रेजुएट्स का नेसेसिटी है और आजकल के जो यूनिवर्सिटी में ग्रेजुएट हो रहे हैं, बहुत अपना आ, बहुत काम करते हैं और and they are very brilliant और all the very best to them.
हर क्षेत्र से अलग क्या है सर?
इसमें ये है कि देखिए, मतलब जो भी राष्ट्र में कोई भी चीज़ होना चाहिए, वो मतलब कानून के हिसाब से चलता है. क्या कानून है, कैसा बनेगा, कॉन्स्टिट्यूशन का अंदर है, कॉन्स्टिट्यूशन से बाहर है, ये सभी देखने के लिए वकील लोगों को इजी हो जाता है कि वही उनका सब्जेक्ट है और वो उसको चैलेंज कर सकते हैं. देश के लिए अच्छा काम होगा. आपको याद रहेगा कि प्रायर टू इंडिपेंडेंस भी मतलब वकील लोगों का बहुत योगदान रहा पहले भी और पार्लियामेंट में, असेंबलीज में भी उनका बहुत योगदान रहा. मेरे ख्याल में अभी आगे भी ऐसे उनका अच्छा काम रहे.
What is the message youth youth
My message to all youngsters is to take up law, who, those who take up law as a profession, to take it up with dedication, honesty, integrity, and to do it as a service and consider the fee and other benefits of the profession as a byproduct.
एक लास्ट सवाल है कि अ, वकील वकीली जो करते हैं वो व्यवहारिक हो जाती है कभी कभी, ऐसे लोग मानते हैं. क्या आपको लगता है ये सेवा होनी चाहिए?
ये सेवा ही होनी चाहिए, वही तो मैंने आपको बताया. वो सेवा के दृष्टि से ही काम करना चाहिए. इसको नोबल प्रोफेशन कहते हैं, नोबल प्रोफेशन ही रखना चाहिए. वो ऐसे काम करेंगे तो ईश्वर उनको मतलब उसका प्रतिफल, अच्छा प्रतिफल भी दे भी दे देगा. Thank you.
Thank you sir.